पक्षाचा स्थापना दिवस होय. तमाम हिंदू बांधवांच्या स्वाभिमान जागृत करणारा हा दिवस होय.
1966 साली शिवसेना स्थापना झाली होती. नंतर आज काय पोझिशन शिवसेनेच्या स्थापना दिवशी, काय काय सांगाल तुम्ही जनतेला?
आज शिवसेनेचा स्थापना दिवस या ठिकाणी आम्ही हे आयोजन केलं होतं. या ठिकाणी दहावी जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं बक्षीस समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलं होतं. शिवसेनेची स्थापना 19 जून 1966 साली झाली होती. आज आम्ही म्हणजे असं म्हणता येईल की आज शिवसेनेला 80% मार्क पडले. म्हणजे आमच्या शिवसेनेनं 100 सीट उभं केलं तर 80 निवडून आले होते. म्हणजे विशेष प्रावीण्याच्या वर आज आमचं म्हणजे मार्क आहे. चांगली प्रगती झालेली आहे. आज सत्तेत आम्ही आहोत. मुख्यमंत्री शिवसेनेचं एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं मिळालेलं आहे आणि अतिशय चांगली प्रगती आहे असं.
शिवसेना कोणाची म्हणजे काय सांगाल? अजून सुद्धा कन्फ्यूज आहे लोकांना.
शिवसेना जे बाळासाहेबांचा विचार घेऊन चालतात त्यांची शिवसेना आहे. हिंदुत्वाचा विचार घेऊन चालतात त्यांची शिवसेना आहे. आणि आज एकनाथ शिंदे साहेब हे विचार घेऊन चालतात म्हणजे कुणाची शिवसेना आहे तुम्हाला लक्षात आलं असेल.
आपल्या भाषणमध्ये जे आहे ना, सोलापूर महानगरपालिकेबद्दल थोडेसे वाक्य ऐकायला मिळाले आम्हाला. सोलापूर महानगरपालिकेमध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक निवडून जायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, यावेळेस सोलापूर महानगरपालिकेचा महापौर जे आहे शिवसेनेचाच असेल का, काय वाटतं?
100% होऊ शकतो. म्हणजे जनतेने जर साथ दिली तर 100% शिवसेनेचा महापौर होऊ शकतो. आता हे गणित म्हणजे आम्ही स्वतंत्र लढवणार आहे का युतीमध्ये लढवणार आहे या गोष्टी फायनल झाल्यानंतर निश्चित आम्हाला लक्षात येईल की कोणाचा महापौर. पण आम्हाला शहर प्रमुख म्हणून नक्कीच आवडेल की शिवसेनेचा महापौर झाला तर मला नक्कीच आवडेल.
किती नगरसेवक निवडून येतील? तुम्ही शहर प्रमुख म्हणून तुम्ही काहीतरी आराखडा तयार केला असेल की एवढे नगरसेवक आपल्याला शिवसेना.
तुम्हाला लवकरच कळेल सर आमचे किती नगरसेवक निवडून येतील हे आम्ही आज मितीला सांगणं चुकीचं होईल, पण नक्कीच तुम्हाला एक चांगला आकडा महानगरपालिकेमध्ये तुम्हाला निश्चित दिसेल. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना प्रथमतः वंदन करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले मागास समाजसेवा मंडळाचे सचिव किरणभाऊ चव्हाण, तसेच ज्यांनी हा कार्यक्रम घडवला आणि या कार्यक्रमासाठी अथक प्रयत्न घेतलं, म्हणजे मी काल पुण्यात होतो पण या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन केले असे संस्थेचे संचालक रितेश भाऊ चव्हाण, मुख्याध्यापक रजपूत सर आणि आमचे शिवसेनेचे सचिव कट्टीमणी सर साहेबांना, आमचे कामगार सेनेचे जिल्हा प्रमुख तसेच उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर बंधू आणि भगिनी, मी प्रथमतः आज शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ भाईजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज वर्धापन दिनानिमित्त आपण काय तर सामाजिक उपक्रम या ठिकाणी घ्यावं असं त्यांचा आदेश असल्यामुळं आपण दहावीतले उत्तीर्ण विशेष प्रावीण्य घेऊन उत्तीर्ण झालेल्या सर्व मुलांचा सत्कार या ठिकाणी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक यांचं मी प्रथमतः या कार्यक्रमाचं संयोजक या नात्यानं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे एकनाथ शिंदे साहेबांचं काम कसं आहे, म्हणजे असे भरपूर उदाहरण देता येईल, पण मी एकच उदाहरण त्यांच्याबद्दल सांगतो की आपल्या सगळ्यांना माहीत आहे पहलगामचा जो हल्ला त्या ठिकाणी झाला होता त्यावेळेस तिथले सर्व पर्यटक त्यातून पहलगाममधून बाहेर कसं पडावं याचा विचार करत होते. त्यावेळेस एकच आपला शिवसेनेचा वाघ त्या ठिकाणी तिथं गेले आणि त्या सगळ्या पर्यटकांना सुखरूप आणण्याचं काम त्यांनी केलं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जिथं मदतीचा हात लागेल तिथं एकनाथ शिंदे साहेब समर्थपणे उभे असतात. असे भरपूर काम त्या ठिकाणी केलेले आहे. जिथं अडचण असेल त्या ठिकाणं म्हणजे ऑन the spot decision असं त्यांचं नेहमी वाक्य असतं. आधी मागच्या वेळेस ते CM असताना त्यांनी म्हणत होते मी कॉमन मॅन आहे, म्हणून एक मुख्यमंत्री जिथं पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचं कार्य तिथं पोहोचत होतं. आता ते DCM म्हणून काम करतात आणि ते स्वतःला डेडिकेटेड कॉमन मॅन असं नेहमी सांगत असतात. मी म्हणजे अशा कर्तव्य कौशल्य जे उपमुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो याचा आम्हाला खरंच अभिमान वाटतो. मी या ठिकाणी आपले जे दहावीचे विद्यार्थी या ठिकाणी जे आलेले आहेत त्यांना एक साधी गोष्ट सांगू इच्छितो की आता ही एक पहिली पायरी तुम्ही पार पडलात, त्यानंतर आपल्या जीवनाचं विशेष म्हणजे ही पुढची वाटचाल सुरू होते. एकदा काय झालं, एक म्हातारा शेतकरी होता, त्यांनी त्याचं वय जास्त झाल्यामुळं त्याला शेती करायचं होत नव्हतं. त्याचा मुलगा काही कारणामुळं जेलमध्ये होता, तो तरुण मुलगा होता, तो जेलमध्ये होता आणि त्याला ते बटाट्याची शेती त्या ठिकाणी लागवड करायची होती, पण त्याला ते जमत नव्हतं. अशा वेळेस त्यांनी त्याच्या मुलाला पत्र लिहिलं की असं असं बाळा की तू तिकडं जेलमध्ये आहे, मला आता काम करायचं होत नाही, बटाट्याची लागवड करायचं आहे, पण ते शेतामध्ये खड्डे करून घेण्यासाठी माझी एवढी ताकद नाही आणि दुसऱ्या कामगाराला नेमून काम करून घेणं एवढा पैसाही माझ्याकडे नाही, असं पत्र त्याने त्याच्या मुलाला पाठवलं जेलमध्ये. त्यावेळेस त्यांनी एक पत्र पाठवलं त्याच्या वडिलांना की बाबा, ते शेत तुम्ही खोदून घेऊ नका, त्या ठिकाणी मी सगळी शस्त्र लपवलेली आहे. आणि जेलमध्ये कसं होतं, कुठलंही पत्र बाहेर जाताना ते जेलर बघतात आधी, म्हणजे ते त्याच्यात काय डाऊटफुल आहे का काय आहे. मग ते जेलरनं वाचलं आणि दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी शेकडो पोलीस घेऊन त्यांनी शेतामध्ये सगळं ती शस्त्र शोधण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलं. त्यानंतर 2 दिवसांनी त्याच्या वडिलाचं पत्र आलं की बाळा, काल अचानक सगळी लोकं आली आणि ते शेत सगळं खोदून टाकलं त्यांनी, असं म्हणून त्यांनी सांगितल्यावर त्यांनी सांगितलं, बाबा आता तुम्ही तिथं बटाट्याची लागवड करा. त्यांना काही शस्त्र वगैरे त्या ठिकाणी मिळालं नाही, पण एवढ्या लांब 100 किलोमीटरवरनं त्यानं एक निश्चय केला की मला त्या ठिकाणी आमच्या वडिलाची मदत करायची आहे. आणि त्या अनुषंगानं त्यांनी तिथं बसून डोकं लढवलं की आपल्याला अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या वडिलाची मदत करता येईल. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की एकदा आपण दृढ निश्चय घेतला की आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे तर ते कसल्याही परिस्थितीत ती गोष्ट होते, आपला निश्चय पक्का असायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मी पुनश्च या ठिकाणी सगळे दहावीचे जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्यांचं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.